नमस्कार मित्रांनो, मी एक मोलकरीण होते. माझे मालक मला मालकीनबाईजवळ झोपण्याचे रोज एक्स्ट्रा 500 ते 1000 रुपये देत होते. रात्री झोपताना मालकीनबाई मला जबरदस्ती आईस्क्रीम खायला द्यायची आणि ते आईस्क्रीम खाल्ल्यावर मला गाढ झोप लागायची. जेव्हा मी सकाळी उठायचे तेव्हा सगळं अंग आणि पोट दुखायचे. पण मी एक दिवस गुपचूपपणे आईस्क्रीम फेकून दिलं आणि झोपण्याचं नाटक केलं. त्या रात्री माझ्या डोळ्यांनी जे काही पाहिलं ते पाहून मला धक्काच बसला, कारण मालकीनबाई माझ्यासोबत. मला या बंगल्यात काम करून फक्त एक महिना झाला होता की मालकांच्या एका नवीन फरमाईशने मला खूपच आश्चर्य वाटले होते. मालक एक दिवस मला म्हणाले की आजपासून तुला रात्रीची आमच्या घरात झोपावे लागेल. हे ऐकून तर मला खूप टेन्शन आले होते. माझी आई तर मला यासाठी कधीच परवानगी देणार नाही. माझ्या आई वडिलांच्या मृत्यूनंतर मोठमोठ्या घरात कामाला जायची, परंतु काही दिवसांनी तिला एका बंगल्याचे काम मिळाले, जिथून तिला एवढा पगार मिळू लागला की तिला दुसरीकडे कुठे काम करण्याची गरज वाटली नाही. परंतु काही वर्षानंतर आजारपणामुळे आई पूर्णपणे घरातच राहू लागली. तिचे गुडघे खूपच दुखू लागले. डॉक्टरनी तर तिला चालायलाही सांगितले नव्हते, म्हणून ती आता कुणाकडेच कामाला जाऊ शकत नव्हती. आमच्या घरात मी आणि आईशिवाय अजून दोन बहिणी होत्या. त्या शाळेत शिकत होत्या. माझे वय 20 वर्षे होते. घरातील सगळी कामं आता मीच करत होते. पहिले तर मला वाटायचे की मला माझ्या लग्नासाठी एखादं चांगलं स्थळ यावं आणि माझी आई माझ्या जबाबदारीतून मुक्त व्हावी. परंतु मग तिच्या आजारपणामुळे मी तिला सांगितलं की तू ज्या बंगल्यात कामाला जात होतीस आजपासून मी तिथे कामाला जात जाईल. घराच्या खर्चासाठी तर पैसे लागणारच होते. आई आणि डॉक्टरांनी पण सांगितले होते की आईने जर बाहेरची कामं अशीच चालू ठेवली तर तिला अजिबात चालता येणार नाही. माझ्या आईची इच्छा नव्हती की मी हे काम करावे, परंतु तिचा नाईलाज होता. मी सकाळी 7 वाजता जात होते आणि संध्याकाळी 7लाच परत येत होते. आणि जेव्हा घरी जायची तेव्हा आई दारातच माझी वाट पाहत बसलेली असायची. माझ्या आईला माझी खूप चिंता वाटायची. मला कामाला जाऊन आता एक महिना होत आला होता तेव्हा मालक म्हणाले की मला आता रात्रीसुद्धा त्यांच्याच घरी राहावे लागेल. मला तर काही समजले नव्हते, म्हणून मी मालकांना म्हणाले, मालक हे तर मला शक्यच नाही आणि मी स्वतःही असं करू शकत नाही, कारण माझी आई तुमच्या घरी रात्रीचं राहण्याची कधीच परवानगी देणार नाही. त्यावर मालक म्हणाले, माझी बायको बऱ्याच वर्षांनी आता गर्भवती राहिली आहे आणि कोणत्याही प्रकारचा दुर्लक्ष नको व्हायला म्हणून तुला रात्री इथे थांबायला सांगत आहे, कारण माझी ड्युटी रात्रभर असते. मी दुसऱ्या दिवशी सकाळी घरी येतो आणि रात्रीच्या वेळी माझ्या बायकोला कशाची गरज भासली तर तिच्याकडे कोण लक्ष देणार? हे ऐकून मला थोडी चिंताच वाटत होती. मालक त्यांच्या बायकोला अशा परिस्थितीत एकटंही सोडू शकत नव्हते.
आणि मी त्यांची खूपच जुन्या कामवाल्या बाईची मुलगी होती. मालकीन बाईसुद्धा आता माझ्याकडे पाहत होत्या. त्यांच्यावर चेहऱ्यावरून हेच वाटत होते की मी रात्री त्यांच्या घरी थांबावं. ते दोघी त्या जागेवर योग्य होते, परंतु मी असं माझ्या आईला आणि बहिणीने एकटे सोडून येथे राहू शकत नव्हते. आणि महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळेला एका तरुण मुलीने असं दुसऱ्याच्या घरी थांबणंही योग्य नाही. म्हणून मी त्या दोघांना साफ नकार दिला आणि त्यांना म्हणाले, तुम्ही दुसरे कोणाला तरी रात्रीच्या ड्युटीसाठी ठेवून घ्या. मालक म्हणाले, मला दुसऱ्यांवर विश्वास नाही. मी तुला डबल पगार द्यायला तयार आहे, म्हणून रात्रीच्या वेळी तूच इथे थांबावं असं आम्हाला वाटतं. परंतु मी परत नकार दिला. त्यावर ते म्हणाले, ठीक आहे, तुझी मर्जी. मी जर दुसरा कोणाला रात्रीच्या ड्युटीसाठी ठेवला तर मी त्याच मोलकरणीकडून दिवसाची सुद्धा कामं करून घेत जाईल. तू तुझ्यासाठी दुसरीकडे काम शोधून घे. हे ऐकून तर मला टेन्शन आले, कारण या बंगल्यात काम करून मी जेवढे पैसे कमवत होते तेवढे पैसे मी चार घरी काम करूनही कमवू शकत नव्हते. आणि माझी आईसुद्धा मला असे चार घरी काम करायला जाऊ देणार नाही. ती मला इथेच कामाला येऊ देत होती, कारण तिने बरेच वर्षे यांच्या घरात काम केले होते, म्हणून या लोकांवर तिचा विश्वास होता. मला नवीन घरात काम करण्याची कधीच परवानगी भेटणार नाही. म्हणून मी म्हणाले, ठीक आहे मालक, आईला विचारून मी तुम्हाला उद्या सांगते. घरी जाऊन जेव्हा मी हीच गोष्ट माझ्या आईला सांगितली तर तिला सुद्धा खूपच टेन्शन आले होते. ती म्हणाली, माझं मन हे काम करण्याची तुला अजिबात परवानगी देत नाही. मी तुला रात्रभर दुसऱ्याच्या घरात कशी काय राहून देऊ? परंतु हेही खरं आहे की आपल्याला एवढा पगार दुसरीकडे कुठेच मिळणार नाही आणि हे ते नवीन लोक कसे आहेत आणि कसे नाही, सहजासहजी आपण कोणावर विश्वासही ठेवू शकत नाही. मी त्या बंगल्यावर बरीच वर्षे काम केले होते, परंतु रात्री त्या घरी कधीच थांबले नाही. मी आईला म्हणाले, पण आई, मालकांनी तर साफ शब्दात सांगितलं आहे की मी जर रात्रीची ड्युटी केली नाही तर ते दिवसभराचे कामही मला करू देणार नाहीत. आई म्हणाली, सध्या तरी आपल्याकडे मालकांचा ऐकण्यापलीकडे दुसरा पर्याय नाही. मी माझ्या मनावर दगड ठेवून तुला हे काम करण्याची परवानगी देते. तू रात्रभर त्यांची ड्युटी कर, पण सकाळी सकाळी काही वेळासाठी तरी माझ्याजवळ नक्की येत जा. नाहीतर तू रात्रंदिवस तिथे थांबशील आणि आईकडे आणि बहिणींकडे दुर्लक्ष करशील. असं करू नकोस. मी म्हणाले, आई, असं का बोलतेस? तुला चांगलंच माहिती आहे की मला रात्री तुझ्याशिवाय झोप लागत नाही. माझं तिथे थांबणं माझा नाईलाज आहे, जसा तुझा नाईलाज आहे मला तिथे कामाला पाठवणं. नंतर मी मालकाला सांगितलं की मी रात्रभर तुमच्या घरी थांबायला तयार आहे. माझ्या आईने होकार दिला आहे. हे ऐकून तर मालक खूपच खुश झाले. त्यांनी लगेच पॉकेटमध्ये हात टाकून पैसे काढले आणि मला म्हणाले, हे तुझ्या होकार देण्याचे बक्षीस आहे. मी सुद्धा ते पैसे घेतले आणि माझ्याजवळ ठेवले. मी जेवण बनवून मालकीनबाईंना त्यांच्या रूममध्ये देऊन आले होते. त्या जास्त करून त्यांच्याच रूममध्ये राहायच्या. बाकी सर्व घर मी सांभाळत होते.
रात्री मालकांनी जेवण केले आणि ते ड्युटीवर निघून गेले आणि मी मालकीनबाईच्या जवळ येऊन बसले. थोडा वेळ मी त्यांचे पाय दाबले आणि त्यांच्याशी बोलत बसले. रूममध्ये फुल AC चालू होता. त्या मला म्हणाल्या, तू इथेच माझ्याजवळ झोप. मी उशी उचलली आणि खाली झोपू लागले. तेव्हा मालकीनबाई म्हणाल्या, जमिनीवर झोपू नकोस, इथे माझ्याजवळ बेडवर झोप. त्यावर मी म्हणाले, नाही मालकीनबाई, अंथरूण पाहूनच पाय पसरावे, मी इथेच बरी आहे, मला चांगलं नाही वाटणार तुमच्याजवळ तुमच्या बेडवर झोपलेलं. असं बोलून मी उशी खाली टाकली आणि जमिनीवरच झोपले. परंतु अर्ध्या रात्री असे वाटले की कोणीतरी रूमचा दरवाजा उघडून बंद केला असावा. रूममध्ये मी आणि मालकीनबाई व्यतिरिक्त कोणीच नव्हते आणि या वेळेला रूममध्ये जास्तच अंधार होता. पहिले तर असं वाटलं की मालकीनबाई रूमच्या बाहेर गेल्या असाव्यात, परंतु मालकीनबाई तर रूमच्या बाहेर निघतच नव्हत्या. डॉक्टरनी त्यांना चालायला फिरायलाही मनाई केली होती. म्हणजे नक्कीच रूममध्ये दुसरे कोणीतरी आलं आहे असे मला वाटू लागले. परंतु रूममध्ये कोणी येऊ शकत नव्हतं, कारण घरात तर माझ्या आणि मालकीनबाईशिवाय तिसरा व्यक्ती कोणीच नव्हता. मालक तर नाईट ड्युटीसाठी बाहेर गेले होते आणि ते सकाळीच येत होते. एक वॉचमन होता, पण तो गेटवरच थांबायचा. तो दिवसभरात कधीच घरात येत नव्हता, मग रात्रीचा तरी कसं येऊ शकतो? आता मला थोडी भीती वाटायला लागली होती. हे तर नक्की होतं की रूमच्या आत कोणीतरी आलं होतं, हेच नाही तर मला कुजबूज करण्याचा आवाजही येत होता. कुणीतरी हळूहळू आवाजात बोलत होते. मी उठूनही बसू शकत नव्हते. माहीत नाही कोण असेल. मला खूप भीती वाटत होती आणि रूममध्ये अशा प्रकारे अंधार होता की काहीच दिसत नव्हते. एकतर मी माझ्या आईशिवाय पहिल्यांदा रात्रीची दुसरीकडे थांबले होते आणि पहिल्याच रात्री जे काही होत होतं ते माझ्या समजण्याच्या पलीकडे होते. मला खूपच भीती वाटू लागली होती. हे सगळं होऊन थोडाच वेळ झाला होता की मला परत दरवाजा बंद करण्याचा आवाज आला. त्यानंतर रूममध्ये एकदम शांतता झाली होती, परंतु माझी झोप उडाली होती. मी सकाळपर्यंत झोपले नव्हते. जेव्हा सकाळचा उजेड रूममध्ये आला तेव्हा मी उठले आणि पाहिले तर मालकीनबाई बेडवर झोपल्या होत्या. मी उठून रूमच्या बाहेर आले. फ्रेश झाल्यानंतर पहिल्यांदा मी किचनमध्ये गेले आणि मालकीनबाईंसाठी नाश्ता बनवला. नाश्ता बनवताना माझ्या डोक्यात रात्रीचा किस्सा येत होता. माहीत नाही कोण आहे जो रूममध्ये आला होता आणि हळू आवाजात कुजबूज करत होता आणि बोलत होता तर कोणाशी, मालकीनबाईंशी. मग माझ्या मनात विचार आला की असं सुद्धा होऊ शकतं की रात्री मालक घरी लवकर आले असावेत आणि काल रात्री तेच मालकीनबाईंना पाहायला रूममध्ये आले असावेत. मालकच मालकीनबाईंजवळ हळू आवाजात बोलत असावेत, असा विचार माझ्या डोक्यात चालू होता. परंतु हे विचार मला लगेच बदलायला लागले, कारण जेव्हा मी डोरबेल वाजल्यानंतर दरवाजा उघडण्यासाठी गेले होते तेव्हा मालकांना पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला होता. ते घरात आल्यावर किचनमध्ये आले आणि मला नाश्ता बनवताना पाहिल्यावर मला म्हणाले, माझ्यासाठी सुद्धा नाश्ता बनव. पूर्ण रात्र एकही मिनिट मला झोपता आली नाही. खूपच थकलो आहे आणि चहा सुद्धा जरा कडकच बनव. हे ऐकून मला आश्चर्य वाटले. तर मालक आताच घरी आले होते, तर मग रात्री रूममध्ये कोण आलं होतं? त्या या गोष्टीने तर मला जसे काय टेन्शनमध्ये टाकले होते.
त्याचं टेन्शनमध्ये मी नाश्ता खूप घाईघाईने बनवला होता. मालकांचा नाश्ता मी हॉलमध्ये टेबलवर ठेवला आणि त्यानंतर मालकीन बाईंचा नाश्ता त्यांच्या रूममध्ये द्यायला गेले. तेव्हा त्या उठल्या होत्या. त्यांनी माझ्याकडून नाश्त्याची प्लेट घेतले आणि मला विचारले, रात्री तुला इथे झोप तर लागली होती ना? मी म्हणाले, हो, मला चांगली झोप लागली होती. त्यावर मालकीनबाई म्हणायला लागली, चांगली गोष्ट आहे, काही महिन्यांची गोष्ट आहे, मग तू तुझ्या घरी जाऊ शकतेस. त्या खूपच शांततेत बोलत होत्या, म्हणत होत्या, तू विनाकारण खाली झोपत असतेस, येथे माझ्याजवळ बेडवर झोपत जा, मला काहीच फरक पडणार नाही. मी कोणालाही लहान किंवा मोठे समजत नाही. तू कामवाली आहेस म्हणजे तू काही माणूस नाहीस का? आपण सगळेजण सारखेच आहोत. मालकीनबाईंचे विचार खूपच चांगले होते. त्यानंतर मी हा विचार करत होते की जर मी बेडवर झोपले तर हेही पाहू शकेल की रूममध्ये नेमकं कोण येतं. मी बेडवर झोपायला तयार झाले हे ऐकून त्यांनाही खूप आनंद झाला. मालकीनबाई आता नाश्ता करतच होत्या की मी त्यांच्याजवळ रात्रीचा किस्सा सांगितला. माझ्या तोंडून हे सगळे ऐकून त्यांच्या हातातला चमचा खाली पडला होता आणि चेहऱ्यावरचा रंगही उडाला होता. त्या घाबरत घाबरत मला म्हणाले, नाही नाही, रात्री कोण येईल आपल्या रूममध्ये? रूममध्ये तर कोणीच आले नाही, तुला भास झाला असावा. हे सगळं बोलत असताना त्या कपाळावरचा घाम पुसत होत्या. जर त्यांच्या चेहऱ्यावर एवढी चिंता दिसली नसती तर मी त्यांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला असता. दुसऱ्या दिवशी मी मालकीनबाई शेजारी बेडवर झोपले, परंतु मला हे माहीत नव्हते की ही सगळ्यात माझी मोठी चूक होते. माझी झोप एकदम जागसूद होती. जरासाही आवाज झाल्यावर मला लगेच जाग येत होती आणि आज रात्रीही तेच झाले. रात्री मला असे वाटले की रूमचा दरवाजा कोणीतरी उघडून आतमध्ये आला आहे. हा आवाज होताच माझे डोळे खाडकन उघडले आणि माझी नजर डायरेक्ट दारावर गेली, पण दरवाजा तर बंद होता आणि माझ्या बाजूला पाहिले तर मालकीनबाई झोपल्या होत्या. माझे लक्ष दाराकडेच होते. रूममध्ये खूपच अंधार होता. थोड्या वेळाने मला परत दरवाजा उघडण्याचा आवाज आला. जसा दरवाजा उघडला मला एक काळी सावली दिसली. मालकीनबाईंच्या रूममध्ये अंधार होता, पण रूमच्या बाहेर झिरो बल्ब चालू होता. त्यामुळेच मला ती काळी सावली रूममध्ये येताना दिसली. त्यानंतर रूमचा दरवाजा बंद झाला होता. मला असं वाटत होते जणू ती सावली मालकीनबाई जवळ जात होती आणि त्यानंतर जे काही माझ्या डोळ्यांनी पाहिले त्याने तर माझे डोके चक्रावून गेले. मला तर काहीच कळत नव्हते. माझे अंग खूप थरथर कापत होते. घाबरून मला सकाळपर्यंत खूप जास्त ताप आला होता आणि माझ्या अंगाची अजूनही थरथर काही थांबली नव्हती. सकाळी मला माझ्या मालकीनबाईंना उठवण्यासाठी हलवले तेव्हा मी जरा डोळे उघडले होते. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला होता आणि म्हणाल्या, तुला तर खूपच ताप आहे. त्यानंतर त्यांनी मालकांना रूममध्ये बोलावले आणि माझ्याबद्दल सांगितले. मालक म्हणाले, अरे ही तर आजारी पडले आहे. त्यांनी मला डॉक्टरांकडे नेले आणि गोळ्या औषधही घेऊन दिले आणि मला म्हणाले, तू तुझी काळजी घेत जा, कारण तुला तर माहीत आहे की तुझ्याशिवाय माझ्या बायकोला सांभाळणारी या घरात कोणी नाही. मी मालकांना काल रात्रीचा किस्सा सांगणार होते, परंतु मला बोलण्याचाही त्रास होत होता. त्याच रात्री मालकीनबाईंनी रूममध्ये असलेल्या फ्रीजमधून एक डब्बा काढला आणि मला म्हणाले, हे आईस्क्रीम खाऊन घे, तू मला जास्तच अशक्त वाटत आहेस. मी सुद्धा ते आईस्क्रीम लगेच खाल्लं तर थोड्या वेळाने मला खूपच गाढ झोप लागली.
मला जेव्हा जाग आली तेव्हा माझे डोके खूप दुखत होते आणि मला चक्कर येत होती. मला तर एवढी कधीच गाढ झोप लागत नव्हती. मला आश्चर्य वाटत होते की मी आज एवढी गाढ कशी काय झोपले. आता तर हे रोजचे झाले होते. मालकीनबाई मला जबरदस्ती आईस्क्रीम खायला द्यायचे आणि त्यानंतर मी गाढ झोपी जायचे. मला नंतर जाणवायला लागले होते की आईस्क्रीम खाल्ल्यानंतरच मला गाढ झोप लागते. म्हणून एका रात्री जेव्हा मालकीनबाईंनी मला आईस्क्रीम दिला तेव्हा मी बहाणा करून रूमच्या बाहेर आले आणि किचनमध्ये जाऊन ते आईस्क्रीम बेसिनमध्ये टाकून दिले. आणि त्यामुळेच त्या रात्री मला हे गुपितही माहीत झाले की मालकीनबाई नेमकी रात्रीच्या वेळी काय करतात. मालकीनबाईंना असे वाटले की मी ते आईस्क्रीम खाल्ल्यानंतर गाढ झोपले आहे, त्यामुळे त्यांनी रूमच्या लाईट चालू ठेवल्या होत्या. त्यानंतर रूममध्ये थोड्याच वेळात एक मुलगा आला. तो मुलगा एक तरुण वाटत होता. त्याचे वयही कमी वाटत होती. त्याला पाहताच मालकीनबाई उठून बसल्या होत्या. तो मुलगा मालकीनबाईंना म्हणाला की ही मुलगी झोपलेली आहे ना, ती शुद्धीत तर नाही ना, तू तपासून पाहिले आहेस का, ती झोपली आहे की नाही? त्यावर मालकीनबाई म्हणाल्या, नाही नाही, ती झोपली आहे, कारण मी तिच्या आईस्क्रीममध्ये झोपेची गोळी मिक्स केली होती. त्यानंतर मालकीनबाई त्या तरुण मुलासोबत बाहेर जाऊ लागली. तेव्हा तो म्हणाला, तुझ्या नवऱ्याचे पण काय हे नखरे, काय गरज होती तुझ्यासाठी कामवाली बाई ठेवायची, त्यामुळे आता माझ्यासाठी खूपच अडचणी निर्माण होत असतात. त्यावर मालकीनबाई म्हणाले, आता मी काही करू शकत नाही किंवा बोलूही शकत नाही, कारण त्यांनी माझी काळजी घेण्यासाठी या मुलीला इथे ठेवली आहे. तो मुलगा म्हणाला, पण माझे खूप काम खूप अवघड झाले आहे ना, वॉचमनला तर मी पैसे देऊन घरात दाखल होते, तुझीही कामवाली एखाद्या दिवशी उठली तर मग आपले काही खरे नाही. त्या दिवशी जेव्हा मी तिला जाग आली तेव्हा मी तिला हलताना पाहिले होते. मला जाणवले होते की ही झोपलेली नाही, म्हणून मी तिला घाबरवले. आणि दुसऱ्या दिवशी ती पोरगी आजारी पडली. तो मुलगा त्या दिवसात बोलत होता, जेव्हा मी पहिल्यांदा सावली पाहिली होती, त्यामुळे त्या मुलाने असे दाखवले की ती सावली माणसाची नाही तर ते एक भूत आहे. त्यावेळेस त्याने खूप विचित्र आवाज काढायला सुरुवात केली होती आणि या सगळ्यांमुळे मी एवढी घाबरले की मला दुसऱ्या दिवशी ताप आला होता. परंतु आता मला समजले होते की ते कोणी भूत नव्हते, तो एक मुलगा होता जो रोज रात्री मालकीनबाईंना भेटायला येत होता. म्हणजेच याचा अर्थ मालकीनबाईंचे त्या तरुण मुलासोबत काहीतरी चालू होते. तसेही रोज रात्री मालक ड्युटीवर जात होते आणि म्हणूनच तो मुलगा रात्रीच्या वेळी मालकीनबाईंना भेटायला येत होता. दुसऱ्या दिवशी मला जसा चान्स भेटला मी सगळं काही माझ्या मालकांना सांगितलं. हे ऐकून त्यांना खूपच वाईट वाटले होते. ते थोडा वेळ शांत बसले आणि मला म्हणाले, तू माझी मदत करशील का? तू जर माझी मदत केलीस तर मला खरं काय आहे ते माहिती पडेल. मी म्हणाले, जसं तुम्ही म्हणाल मालक तसेच होईल. मालक त्या दिवशी रात्री ड्युटीवर गेले नव्हते. मालकीन बाई वॉशरूममध्ये गेल्या तेव्हा मी मालकांना रूममध्ये बोलावून घेतले. मालक आतमध्ये येऊन एका कोपऱ्यात लपून बसले. रात्री मी मालकीनबाई बेडवरच झोपलो. नेहमीप्रमाणे मालकीनबाईंनी मला आईस्क्रीम दिले. मी त्यांच्या हातातून आईस्क्रीम घेतला आणि जेव्हा त्यांचे लक्ष नव्हते तेव्हा चोरून ते आईस्क्रीम रूममधल्या कचऱ्याच्या डब्यात टाकले होते. कारण आता मला माहिती झाले होते की या दुधात मालकीन बाईंनी झोपेची गोळी टाकली आहे. रात्री जेव्हा तो तरुण मुलगा रूममध्ये आला तेव्हा मालकांनी लाईट लावून त्याची कॉलर पकडली. हे पाहून तर मालकीनबाईंच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. मालक म्हणाले, तू कोण आहेस आणि माझ्या बायकोला एवढ्या रात्री कुठे घेऊन जातोस? आता तर तो मुलगा खूपच घाबरला होता. त्यामुळे तो एखाद्या पोपटासारखा पटापटा बोलू लागला. तो म्हणत होता की तुमची बायको वांझ आहे, ती बाळाला कधीच जन्म देऊ शकत नाही. काही दिवसांपूर्वी तुम्ही तिला घटस्फोट देईन अशी धमकी दिली होती, म्हणूनच ती गर्भवती होण्याचं नाटक करत आहे. मी तिचा सक्का भाऊ आहे, परंतु तुम्ही मला ओळखत नाहीत, कारण लहानपणीच मला माझ्या आईबाबांनी माझ्या काकांना दत्तक दिले होते. जेव्हा मला हे माहिती झाले की तुम्ही माझ्या बहिणीला घटस्फोट देणार आहात तेव्हा मी तिला हे सगळं नाटक करायला सांगितलं होतं आणि रोज रात्री मी हिला एका अशा महिलेकडे घेऊन जातो जिवांस महिलांवर उपचार करते, कारण ती रात्रीचे बोलावते. ती महिला तिच्या घरी उपचार करते, म्हणून मी रात्रीच्या वेळेला माझ्या बहिणीला तिथे घेऊन जातो. माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे. मला कायम वाटते की तिने गर्भवती व्हावे आणि तुम्ही तिला घटस्फोट देऊ नये, कारण या सगळ्यात माझ्या बहिणीचा काहीच दोष नाही. एखाद्या महिलेला बाळ न होणे हे देवाच्या हातात असते, त्या महिलेच्या हातात काहीच नसते. मला तर फक्त तिचे घर वाचवायचे होते. हे ऐकून मालकांना खूपच वाईट वाटले होते. आता त्यांना स्वतःचीच लाज वाटायला लागली होती, म्हणून ते खाली मान घालून बसले होते आणि मालकीनबाई रडत होत्या. मालक म्हणाले, तू बरोबर बोलत आहेस. मुलबाळ होणे किंवा न होणे हे देवाच्याच हातात असते, माझ्या किंवा माझ्या बायकोच्या हातात नाही. मी तुला वचन देतो की मी तुझ्या बहिणीला कधीच कोणत्याही कारणामुळे घटस्फोट देणार नाही. काही दिवसांनी मालकीनबाई खरंच गर्भवती राहिले आणि त्यांना काही महिन्यातच खूप गोड बाळ झाले. आता मालक आणि मालकीनबाई खूप आनंदाने आपला संसार करतात. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.